कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
आमदार वैभव नाईक यांनी सत्ता परिवर्तनाबद्दल मोठी भविष्यवाणी केली आहे. आपण जेलमध्ये जाणार, सत्ता परिवर्तन होणार अशी कबुली भाजप आमदार nitesh rane यांनी आधीच दिली होती. त्यामुळे त्यांनाही आता सत्ता परिवर्तन होण्याची चाहूल लागली आहे. त्यामुळे sindhudurg जिल्ह्यात अनेक भाजप महायुतीतील राजकीय नेते शिवसेनेत किंवा महाविकास आघाडीत येतील अशी भविष्यवाणी वैभव नाईक यांनी केली आहे.
की सत्ताधाऱ्यांमध्ये कसं आहे, दीपक केसरकर एक जाहीर करतायत आणि राजन तेली दुसऱ्या बाजूला सांगतायत की दीपक केसरकर हे विश्वगुरु आहेत, कुलगुरू आहेत, कुलगुरू आहेत. दुसरीकडे विशाल परब जागा घेतायत आणि संजू परब सांगतायत की विशाल परबांची जागा लोकांना फसवून घेतल्यात म्हणून, लँड माफिया म्हणून आहे. त्यामुळे त्यांच्या त्यांच्यामध्येच आधी सत्ताधाऱ्यांमध्येच हे नाही आहे. त्यामुळे आम्ही आरोप करण्यापेक्षा सत्ताधाऱ्यांनी आरोप जर लोकांनी खरे मानलेत तर त्यांना लोक पुन्हा निवडून देणार नाहीत. आणि खरं तर आता कालच्या निवडणुकीच्या नंतर अनेक लोक उद्धवजींच्या संपर्कात डायरेक्ट पण आहेत, काही लोक sharad pawar साहेबांच्या संपर्कात आहेत, काही लोक काँग्रेसच्या संपर्कात आहेत आणि त्यामुळे हळूहळू आता ही सरकार बदलण्याची भूमिका आता महाराष्ट्रामध्ये सुरू झाली आहे. तशीच sindhudurg जिल्ह्यामध्ये सुद्धा सरकार बदलण्याची स्थिती झाली आहे. त्यामुळे अनेक लोक आता पक्ष सोडतील त्यांचे आणि भाजपचे सत्ताधारी आमदार nitesh rane यांनी सांगितलेलं आहे की सत्ता परिवर्तन झाल्यानंतर मला जेलमध्ये टाकणार आहे. त्यामुळे त्यांनी पण मान्य केलं की सत्ता परिवर्तन होणार आहे. त्यामुळे अजून काही दिवसामध्ये काही लोक शिव शिवसेनेमध्ये, महाविकास आघाडीमध्ये काही दिवसात काही लोक येतील. निश्चितपणे त्याचा वरिष्ठ विचार करून त्यांच्याबाबत निर्णय घेतील.
आमदार वैभव नाईक यांनी राजकोट प्रकरणातील मुख्य आरोपी जयदीप आपटे याच्या संदर्भात एक मोठा गौप्यस्फोट केला आहे. आरोपी जयदीप आपटे याला सव्वीस लाख रुपये हे केवळ कामाचे पोच झाले आहेत अशी पोलिसांना माहिती आपटे यांनी दिली आहे. तसेच चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी नौसेना दिन साजरा केला, त्यावेळी sindhudurg जिल्हा नियोजन म्हणून साडेपाच कोटी रुपये खर्चित झाल्याची माहिती माहितीच्या अधिकारात समोर आल्याचे ठाकरे गटाचे आमदार वैभव नाईक यांनी स्पष्ट केलंय.
त्या भ्रष्टाचारानंतर अनेक गोष्टी आता हळूहळू उघड होऊ लागलेल्या आहेत. खरं तर मूर्तिकार आपटे यांना सव्वीस लाख रुपये आतापर्यंत पोच झालेले आहेत अशी माहिती पोलिसांच्या जबाबात दिल्यानंतर या पुतळ्याच्या कामामध्ये भ्रष्टाचार आहेच, परंतु त्याच्यापेक्षा sindhudurg जिल्हा नियोजनमधनं जवळजवळ साडेपाच कोटी रुपये नरेंद्र मोदी यांच्या नौ हे उपस्थित असलेल्या नौसेना दिनासाठी जिल्हा नियोजनमधून खर्च करण्यात आले. आणि हे कशासाठी खर्च करण्यात आले तर त्याचे दोन कोटी रुपये नौसेनेने घातलेल्या मंडपासाठी खर्च करण्यात आले. खरं तर आमच्या माहितीप्रमाणे ह्याचे डबल पैसे म्हणजे इथनं पण पैसे खर्च झालेत आणि नौसेनेकडनं सुद्धा खर्च झाले आहेत. कारण आता ज्याप्रमाणे नौसेना कुठल्याच विषयावर काही बोलत नाही आहे, आपण की पुतळ्याचा सुद्धा खर्च सर आम्ही बावीस लाख रुपये सव्वीस लाख रुपये आमचा आरोप आहे, तर नौसेनेने स्पष्टीकरण केलं पाहिजे की आम्ही एवढे पैसे दिले. तसंच आता हे साडेपाच कोटी रुपये नौसेनेच्या कार्यक्रमासाठी जिल्हा नियोजनमधून खर्च करण्यात आलेले आहेत. आणि आमचं असं म्हणणं आहे की हे साडेपाच कोटी रुपये नौसेनेने आपल्या कार्यक्रमासाठी, कारण प्रत्येक नौसेनेचा कार्यक्रम असतो ते प्रत्येक ठिकाणी सेनेचा कार्यक्रम असतो तर सेनाच खर्च करते, परंतु या ठिकाणी हे साडेपाच कोटी रुपयेचा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. आणि ह्या भ्रष्टाचारातनं नारायण राणेंच्या निवडणुकीमध्ये जे पैसे वाटप झाले आहेत ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा असून देत, सुशोभीकरण असून देत, ह्या नौसेनेच्या कामातनं पैसे असून देत किंवा जे रेल्वे स्टेशनचं सुशोभीकरण झाले आहेत त्याचं सुद्धा पुन्हा पुन्हा बिल काढून त्याच्यातनं पैसे असून देत, आणि असा मोठा भ्रष्टाचार या झाला.